बारीक कर.
गेला <laughs> गेला तो गॅस. काय नाही, चहा चालू आहे चहा. व्हिडिओ करताना मधनं सगळेजण थांबलोय आम्ही आणि चहा करायला लागलो, गॅस चालू होईना झालाय. आत या, आत या, आत या सगळे घ्या. बघा कसं पसारा पडले ते. काडीपेटी सुद्धा पेटना. आता तिथं एवढा
ए बडे साखर दे.
साखर दे, साखर.
हा.
चालू कर, चालू कर, चालू कर. साखर. चहा चालू आहे चहा. सीन मधला नाही,
ए मोबाईल.
बिहाइंड the scene.
शीन शीन घालवण्यासाठीचा चहा चालू आहे.
तिथं गेम
संध्याकाळचा सीन. ए साखर टाक.
अडम तडम तडतड वाजत ना, मला येते, मी करणार.
ए तिकडे हाय करा, हाय करा.
हाय.
हे बघा, ही सगळी चिल्लर पार्टी बसला निवांत.
अडम तडम अडम तडम बाजा उक्का तिक्का रेशमात अल्ली मल्ली पल्ली.
हे बघा, हे बाहेरचं सीन. पाऊस पडायला लागलाय. इकडं चहा चालू आहे, इकडं पोरांचं खेळणं चालू आहे.
अडम तडम तडतड बाजा उक्का तिक्का रेशमात अल्ली मल्ली पल्ली. असं.
एक मेंबर आहे पण तो काय नाही, बसलाय तिकडं.
अडम तडम
20s मधला आहे.
<laughs> 20s मधला आहे तो.
बाजा उक्का तिक्का रेशमात अल्ली मल्ली पल्ली.
ही बघा संगी.
ते गेलं नाही.
आणि हे इजाचे पप्पा <laughs> कोपऱ्यात.
आप्पा आप्पा.
अप्पा.
आप्पा आप्पा. हे बघा कसे बसलेत कोपऱ्यात, त्यांना कोपऱ्यात घातले.
गेलं ते गेलं.
हे बाई, असं सगळं सामान पडलंय.
ए हे उचल उचल
थांब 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 थांब.
उचल.
नाही, बुच्चू कर. उक्का तिक्का अल्ली मल्ली.
अरे मी इथनं फुकायला लागलोय.
अरे काय पल्ली.
एक चहा ती एक घ्या बाहेर.
आता तू गेलीस म्हणजे.
बस बस.
सोडा ते शिजते बारीक.
अशा तऱ्हेने चहा चालू आहे.
हॅलो गाईस, तर अशा तऱ्हेने आमचा चहा शिजत आहे.
गरम करायला.
या चहा प्यायला.
आता असं तोंडाला लावायचं दुसऱ्यांच्या.
आणि इकडे त्यातले चहा प्यायचं चाललंय. चाटून चाटून चाटून. हा, झालं झालं.
मस्त झालाय चहा.
हा, मस्त झालंय.
येस.
ए, काय चाललंय तुमचं?
काय नाही, खेळायला लागलोय.
चहा?
पिणार आहे.
हिच्या तुडवायच चांगलंय.
इजा इजा काय, इजा खेळण्यात असतोय नुसता, कामं करत नाही इजा.
नाही करते.
कधी करतोयस?
मम्मीने सांगितल्यावर.
मम्मी कधी सांगायचं.
कधी कधी करतोयस?
मम्मी सांगितल्यावर.
करतोयस काय?
होय.
होय.
अभ्यास.
अभ्यास?
हा, अभ्यास थोडा थोडा.
आजच शाळेत जाऊन आले.
हा, आज शाळेत बोलवलं होतं इजाच्या तक्रारी सांगायला. काय तक्रार, काय केलं होतं
काय
हा,
शाळेत?
तक्रार काय होती?
मित्राला मारलंय.
काय केलंय शाळेत सांग लवकर.
मित्राला मारलं.
काय केलं होतास?
गणिताच्या पेपर तासाला,
काय केलंय सांग पटकन.
हा,
काय काय केलंय शाळेत सांग लवकर.
गणिताच्या तासाला
आज शाळेत का बोलवलं ते सांग.
शाळेत मी जास्त लक्ष देत नाही, आगाऊपणा करतोय, दुसऱ्यांच्या खोड्या काढतोय म्हणून.
मोठ्यानं बोल, माईक नाही आहे आपल्याकडं. सांग.
दुसऱ्यांच्या खोड्या काढतोय म्हणून.
आणि
आणि अभ्यास करत नाही म्हणून.
आणि विज्ञानच्या तासाला गणित सोडवत बसतोय आणि गणिताच्या तासाला विज्ञान करत बसतोय, ड्रॉइंग करत बसतोय.
ड्रॉइंग ड्रॉइंग. आणि तास चालू झाला लेक्चर मध्ये ऊ असा आवाज काढतोय.
ओरडतोयस ना?
चिंगळ्या बोले, चिंगळ्या बोले.
चिंगड्या ऊ, चिंगड्या
परत करणार नाही आहेस ना शाळेत आगाऊपणा?
कसं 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 चिंगळ्या बोले.
मुली ऊ करतोय.
काढ काढ, आवाज काढ. चिंग्या बोले. आवाज काढ.
आहे, तसलं काय करत नाही तो, तो फक्त शाळेत करतोय.
याला बाबा चहा एकदा वर. डॉली चहावाल्याला तर सगळे तुम्ही लाईक करता. या आमचा पण चहा प्यायला.
आणि मिल्क बिस्किट खावा आहे का?
मिल्क बिस्किट खावा.
संगीतचे.
बिस्किट
चहा बरोबर मिल्क बिस्किट फ्री.
बंद करा.
बंदच आहे गं ते.
बंदच आहे का मग कशाला उगाच?
हाय कर.
पप्पा काम करायला लागलेत, आप्पा काम करायला लागलेत.
चाव.
किती जण आहे रे आपण? 1 2 3 4 5 6. अजून एक वाटी द्या. ती वाटी
नाही, संगी पिणार नाही.
बबी,
तू पिणार नाहीस?
माझा फोन चार्जिंगला लाव ना पिल्लू.
संगी चहा. संगीचं नाव माही आहे बर का. इजाचं विचारू नका आता, सगळ्यांना पाठ झाले. अंश खाली जा.
त्याचे नाव अंश आहे.
तेवढं तिकडून व्हिडिओ करायला.
सगळे
रील स्टारच झालं. कॅमेरामॅन आणि रील स्टारच झाले. बस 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 बस.
बस. या चहा प्यायला.
मी चहा घेत नाही तरी सुद्धा मला पाजलाय जबरदस्ती. पुन्हा पोट सुटलं तर म्हणू नका.
बिस्किट आहे.
संगीलेला असते बाबा.
कॅमेरामॅनला बिस्किट नाही.
का?
कॅमेरामॅन, बिस्किट संपलं.
बिस्किट पाहिजे का कॅमेरामॅन?
पाजे.
तुला पाहिजे?
हा.
पाहिजे पाहिजे.
आणि चहा?
पाजे.
हा?
पाहिजे ना?
पाजे.
चहा संपला.
चहा संपला.
तू बिस्किट
संपला.
पाजे.
बिस्किट
पण चहा संपला.
आहे
पाजे.
आहे आहे, त्याला चहा इथं ठेवलाय. खरोखर करायला लागली काय?
<laughs>
अगं कुठं तर व्हायरल करशील.
नाही, व्हायरल झालं.
व्हायरल सोडा करत नाही, नाही ती युट्यूबला टाकला म्हणजे होईल कार्यक्रम सगळे. तीच मला म्हणतील भांडी धुत बस. हे सेटवर असं कामं करायला लागतात.
हा
सेटवर अशी कामं करायला लागतात.
होय
हा, नुसतं अभिनय अभिनय करून चालत नसते.
होय ना. <laughs> मला टोमना काय?
ते असं केलं तरच व्हिडिओ मध्ये घेतात.
<laughs>
नाहीतर मॅडमच्या शिव्या खाऊन आजच हार्ट अटॅक येतो.
काय काय?
मॅडमच्या शिव्या कोण खाणार?
हा, कशाला पाहिजे?
हाय.
बाय.
इथे इथे काय इथे हे आहे.
संगीत जा, भांडी आत आणून ठेव. ए चला चला, सगळं सामान आत आणा. चला सगळं सामान आत घ्या.
चला चला चला, आवरा आवरा.
चला जे काय बाहेर आहे सगळं घ्या, हे सगळं नीट ठेवा. चला शेगडी नीट ठेव.
इथं अडकवतो बाबा.
आवरा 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 पटपट.
शेगडी आणली इथं.
हा.
शेगडी इथं ठेव.
काय चालू आहे?
थांबा.
वर अडकव.
इथं.